सर्व उमेदवार व प्रतिनिधी यांनी लक्ष द्यावं. 11व्या फेरीची मतगणना पूर्ण झाली असून मतगणनेअंती उमेदवार निहाय पडलेली मते या ठिकाणी मी जाहीर करतो. गणगणे महेश सुधाकरराव यांना 5472, मागच्या राऊंडला 28,873 असे एकूण 34,345 मते मिळाली आहेत. प्रकाश गुणवंत भारसागळे यांना 11व्या राऊंडला 2096 मते मिळाली असून मागील राऊंडपर्यंत त्यांना 39,546 मते अशी क्युम्युलेटिव्ह एकूण 41,642 मते पडली आहे. ॲडव्होकेट सुजाता विद्यासागर वानखेडे यांना या राऊंडला 11व्या राऊंडला 16 मते पडली असून 16 मते पडली असून मागच्या राऊंडला 235 मते पडली आहे. एकूण त्यांना 11व्या राऊंडला 251 मते पडली आहेत. कॅप्टन सुनील डोबाळे यांना या राऊंडला 8 मते पडली असून मागच्या राऊंडपर्यंत 252 मते होती, अशी एकूण 260 मते पडली आहे. दीपक रामदास बोडखे यांना 11व्या राऊंडला 751 मते पडली असून मागच्या राऊंडपर्यंत 12,929 मते अशी एकूण 11व्या राऊंडला 13,680 मते पडली आहेत. ललित सुधाकरराव बहाळे यांना 11व्या राऊंडला 75 मते पडली असून मागच्या राऊंडपर्यंत 2154 अशी एकूण 2229 मते पडली आहेत. अन्सार उल्लाखा अता उल्लाखा यांना 11व्या राऊंडला 23 मते पडली असून मागच्या राऊंडपर्यंत 395 होती, आता ती एकूण 418 मते झाली आहेत. गोपाल जीवनराव देशमुख यांना 11व्या राऊंडला 4 मते पडली असून मागच्या राऊंडपर्यंत 88 मते पडली आहेत. त्याचे एकूण क्युम्युलेटिव्ह मते 92 झाली आहेत. नितीन मनोहरराव वाल सिंगे यांना 11व्या राऊंडला 3 मते पडली असून एकूण मागील राऊंडपर्यंत 81 मते पडली असून आता एकूण 84 मते झाली आहेत. रामप्रभू गजानन तराळे यांना 11व्या राऊंडला 12 मते पडली असून आतापर्यंत त्यांना 1285 मते मागच्या राऊंडपर्यंत आणि अशी एकूण 11व्या राऊंडला 1297 मते झाली आहेत. लक्ष्मीकांत गजानन कौटकर यांना 11व्या राऊंडला 11 मते पडलेली आहेत. मागच्या राऊंडपर्यंत 602 मते होती, आता ती दोन्ही मिळून 613 मते झाली आहे. नोटा नन ऑफ अबव्हला या राऊंडला 53 मते पडली असून मागच्या राऊंडपर्यंत 533 होती, आता ती 586 अशी एकूण मते झालेली आहेत.
अशी एकूण 11व्या राऊंडच्या अंती 95,497 मते झालेली आहेत.